श्री सिद्धरामेश्वर यात्रा ही येथील प्राचीन, धार्मिक आणि ऐतिहासिक परंपरेची साक्ष शिवसैनिक. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर आणि येथील श्री सिद्धेश्वर यात्रा ही येथील प्राचीन, धार्मिक आणि ऐतिहासिक परंपरेची साक्ष देत सुमारे नऊशे वर्षापासून अखंडपणे सुरू आहे. यात्रेच्या मिरवणुकीतील नंदीध्वज हे समस्त सोलापूरकरांसाठी श्रद्धेचे प्रतीक आहे आणि तीच बाब लक्षात घेऊनच सोलापूरच्या रेल्वे स्थानकावर या आधीच्या रेल्वे प्रशासनाने नंदीध्वज व त्यास पेलणारे नंदीध्वज धारक यांची प्रतिकात्मक शिल्प पुतळा मुख्य प्रवेशद्वाराच्या दर्शनी भागावर बसवण्यात आला होता. पण नव्याने रेल्वे स्थानकाचे नूतनीकरणाचे काम करताना हा पुतळा अडगळीत टाकल्यागत पार्किंगच्या जागेत एका कोपऱ्यात अत्यंत वाईट परिस्थितीत ठेवला गेला आहे. हा पुतळा सुरक्षित जागेत न ठेवल्यामुळे त्याची विटंबना व विद्रुपीकरण होत आहे. त्यामुळे सिद्धेश्वर भक्त व सोलापूरकरांच्या भावना दुखावण्याचे काम रेल्वे अधिकारी व प्रशासनाकडून होत आहे. हा पुतळा म्हणजे काही केवळ शोभेची वस्तू नसून सोलापूरकरांची अस्मिता आणि स्वाभिमान आहे. शिवसेना ही हिंदूची अस्मिता जपणारी संघटना असून या पुतळ्यांची होणारी हेळसांड कदापि खपवून घेणार नाही. तसेच याबाबत सोलापूरकर व श्री सिद्धेश्वर भक्तांच्या भावना संतप्त झाल्या आहेत. त्याची वेळेत आपण दखल न घेतल्यास जनभावनेचा उद्रेक होऊन असंतोष माजल्यास त्यास सर्वस्वी रेल्वे अधिकारी व प्रशासन जबाबदार असेल. तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. लवकरात लवकर या प्रतिकात्मक पुतळ्याची स्वच्छता करून ते पुन्हा मुख्य प्रवेशद्वाराच्या दर्शनी भागात पुनर्स्थापित करावे, अन्यथा शिवसेना पक्ष उग्र आंदोलन छेडेल असा इशारा आम्ही देत आहोत. मग यापुढे त्यानंतर उद्भवणाऱ्या परिस्थितीत सर्वस्वी रेल्वे प्रशासन व अधिकारी जबाबदार राहतील.
ठाकरे पक्षाच्या वतीनं सोलापूर रेल्वे स्थानकाजवळील या इथं मागं असलेल्या सिद्धेश्वर यात्रा आणि सिद्धरामेश्वर प्रतिकृती जी पूर्वी त्याचं उद्घाटन झालं होतं, या रेल्वेच्या मेन गेटवर ते लावलेलं होतं, तो पुतळा आणि इथला ही प्रतिकृती असलेला हा चित्ररथ, हे चित्र पूर्णपणे बाजूला ठेवून अडगळीत टाकण्याचा प्रयत्न या रेल्वे प्रशासनाकडनं झालेला आहे. आणि त्या निमित्तानं सिद्धेश्वर भक्तांचं पूर्णपणे या रेल्वे प्रशासनावर जो राग आहे तो राग व्यक्त करण्यासाठी भक्तांच्या भावना दुखावल्या, त्या भावना आम्ही या रेल्वे प्रशासनाकडं मांडून हे जे चित्र आहे, ही जी प्रतिकृती आहे ते पुनर्स्थापित व्हावं आणि चांगल्या पद्धतीनं त्याचं जतन करावं यासाठी आम्ही रेल्वेच्या अधिकाऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवेदन द्यायला आलो आहेत. आणि हे जे झालेलं आहे लवकरात लवकर त्यांनी याची पूर्वी जसं या पुतळ्याची अवस्था होती त्याचप्रमाणे त्याचं पूर्ण संगोपन करावं, चांगल्या पद्धतीनं ते नियोजित ठिकाणी लावण्यात यावं आणि पूर्ण रेल्वेमध्ये एंट्री करताना, प्रवेश करताना प्रवेशद्वारावरच याचं चित्र प्रतिकृती असावी अशी मागणी घेऊन आम्ही आज रेल्वे प्रशासनाकडे आलेलो आहोत. आणि ही मागणी मान्य नाही झालं तर या प्रशासनाविरुद्ध शिवसेना मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करेल आणि शिवसेना सिद्धेश्वर भक्तांच्या भावनेचा भावनांचा आदर करून आम्ही या आंदोलनाचा आम्ही भाग म्हणून इथं निवेदन द्यायला आम्ही त्यांच्याकडे निघालो आहे. जय महाराष्ट्र.